जी तुम्ही वाट पाहत होती ती म्हणजे ही साडी. तर तुम्हाला मी दाखवते, ह्याला काष्टा बोलतात, काष्टा महाराष्ट्र मोळी नऊवारी साडी. तर लुक पहा तुम्ही, फ्री साईज आहे, माझ्यासारख्या व्यक्तीला बसू शकते आणि तेही कमी होतं. हे पूर्ण सहा मीटरही नव्हतं, पा जी असते आपली वापरलेली साडी आहे ही. हे तुम्ही पहा, त्याचा काष्टा आहे, डबल काष्टा आलेला आहे, पदर भरपूर मोठा आहे. मी खुला ह्याच्यासाठी सोडलाय की तुम्हाला हा पदर दिसण्यासाठी, आणि हे खांद्यावरून तुम्ही घेऊ घेतलं की असं आहे लुक वाईज. आणि हा सगळ्यात जास्त म्हणजे लावणी आणि मराठमोळी जो आहे त्याच्यासाठी ही नऊवारी खूप म्हणजे खूप चालते. तुम खूप दिवसापासूनची इच्छा होती तुमची ही साडी पाहण्याची, तर मी चालून दाखवते पूर्ण. असं कम्फर्टेबल आहे आणि खूप व्यवस्थित आहे. हो, व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेत नऊ आणि कडकडीत ऊन आहे. सकाळी मी लवकर शूट घ्यायचं ठरवलं पण झालं नाही. मेन तुम्ही ज्याची वाट पाहत होता, मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की सहावारीमध्ये नऊवारी साडी शिवलेली आहे, कुठली आहे, का आहे, मी तुम्हाला लवकरच सांगते म्हणून. तर आज शूट घेत आहे, कदाचित लगेच मी आज टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. पण पाड गुढीपाडव्यासाठी खूप अशा गुढीच्या साड्या नऊवाऱ्या ह्याच्या सगळ्या आहेत आणि ब्लाउजेस पण तितकंच आहेत. मग जसं जमेल तसं मी लवकर टाकण्याचा प्रयत्न करते. सहावारीमध्ये खूप जणांना नऊवारी हवी होती शिवून, तर मी तुम्हाला हे दाखवते. ही अशी झाली आणि ही वापरलेली साडी आहे, ह्याचा पदर आहे आणि मी वे वन सायडेडला पिन केलेलं आहे कारण मला पदर ते दाखवायचं आहे. ह्याला मराठमोळी अशी नऊवारी साडी बोलतात, मराठमोळी नऊवारी अशी साडी बोलतात त्याला. काष्टा हे शक्यतो डान्ससाठी, लाव लावणीसाठी नाही, पण नॉर्मल जे आपण स्टेजवरती डान्स करतो तेव्हा ह्या साड्या जास्त चालतात. लावणीची खूप अशी टाईट असते, ते वेगळाच प्रकार आहे लावणीच्या साडीचा. कोणीतरी आलं, मी त्यांच्याशी बोलते. पाडव्याच्या साड्या आहेत, पार्सल द्यायला आले होते, ते घेतले. आत्ता मी तुम्हाला प्रॉपर ही साडी परत एकदा चालून दाखवते. कडक ऊन आहे आणि इतकं कडकडीत आहे की माझ्याकडून थोडंसं लेट झालं तर तळपतंय, पण मला इथं शूट घ्यायचं होतं. तर हे तुम्ही पाहू शकता, समोरून इतकं सुंदर हा जो काष्टा आहे तो खूप छान दिसतो. आणि ह्याला अशा ज्या काही काष्ट्याच्या ह्या अशा मिऱ्या किंवा फ्रील जे काय असायला हवं ते व्यवस्थित आलेलं आहे. मागून ही काष्टा मी तुम्हाला अशी करून दाखवते, हे तुम्ही पाहू शकता, डबल काष्टा आहे, खूप सुंदर दिसते. मी ही अशी गोल फिरवून किंवा थोडंसं चालून दाखवत आहे, हे तुम्ही पहा. म्हणजे कुठंच असं अनकम्फर्टेबल नाही आहे किंवा कुठंच असं खेचल्यासारखं वाटत नाही. तुम्हाला वाटेल की हे खुल्लं का पदर सोडलं आहे, तर तुम्ही खांद्यावर सुद्धा हे पदर घेऊ शकता हे, आणि हे तुम्ही मागूनही पाहू शकता. असं परफेक्ट फुल पदराचा बसतो हा. सहावारीमध्ये ही वापरलेली साडी होती, त्यातही थोडीशी कमी होती. एक मी तुला तुम्हाला सांगते की तुमच्याकडे जेव्हा आपण ह्या साड्या घेतो, म्हणजे एक साड्यामध्ये रनिंगच ब्लाऊज असतात सेम, म्हणजे हा जो बेस कलर आहे पदरासारखा नसतो, तर तुम्ही अगर तशी साडी असेल ना तर त्यात तर ह्याच्यापेक्षा जास्त अजून घोळ बसेल. ह्या साडीला मराठमोळी काष्टा साडी बोलतात, लावणी नाही. लावणीची साडी ही खूप फिट्ट असते, तुम्ही पाहिलं असेल तर. आणि ह्या साड्या तुम्ही जिथं भाड्याने घ्यायला जाता नाईंटी नाईन पर्सेंट साड्या ह्याच भेटतात. शाही मस्तानी ब्राह्मणी आत्ता असा लागलेत, पण जास्त करून ह्याच भेटतात, कारण ह्या डान्ससाठी खूप कम्फर्टेबल असतात. कारण हा पायजम्यासारखा असतो, तुम्ही कशीही मुवमेंट केलं काहीही केलं तर ते चालतं. म्हणजे असं असं मी तुम्हाला असं मुवमेंट थोडंसं करून दाखवते. हे पहा आणि हे पहा, ह्या बाजूने डान्स नाही करणार आहे मी, नाहीतर मी डान्स करून दाखवले असते. आणि पदरही तुम्ही हवं तसं घेऊ शकता. मी साईडला पदर ह्यासाठी हे केलं आहे की हा तुम्हाला मला हा पदरही किती मोठा आहे हा दाखवायचा होता. आणि हे असं आणि पिनअप केलं की हा पदर मी दाखवू शकत नाही, आणि असं घेतलं की थोडंसं बरं वाटतं. आणि त्यात ज्यांचा पोटाचा भाग आहे, माझाही पोटाचा भाग आहे, तुम्हालाही माहिती आहे, हा जास्तीत जास्त बेचाळीस पंचेचाळीस कमर घेर तुम्ही ठेवू शकता चिडते. आणि पूर्ण ह्याला पायजामा येतो, कमी येत नाही, हा पायजामा येत नाही. लाव अस्तरचा जो असतो तो चांगल्या क्वालिटीचा वापरलेला असतो, कमी पायजाम्याचा पण करत असतील, पण मी फुल पायजामा वापरला. आणि सगळ्यात म्हणजे हे तुम्ही तुमच्याकडे ज्या साड्या आहेत की सहावारीच्या, आपण नऊवारीच्या दहावारीमधल्या तर भरपूर शिवून घेतो. पेशवाई, ब्राह्मणी, राजलक्ष्मी ह्या सगळ्यांना दहावारी साडी लागते, कमीत कमी नऊवारी तरी हवी. आणि तुम्ही बोलतील आम्ही किती जसं तुमचं चॅनल चालू झालं तेव्हापासून आम्ही तुम्हाला विचारतो, पण तुम्ही एवढा का वेळ लावला? कारण ह्या साड्या मी खूप शिवलेत, शिवले नाहीत असं नाही, पण शिवताना एकदम झिरो साईज बारीक असलेल्या अशांसाठी आणि जास्त करून मुलींसाठी, कारण अशा साड्या शक्यतो बायकांसाठी जास्त करून शिवलेल्या नाहीत, कारण कोणी शिवून घेतच नाही जास्त याच्यात. पण डान्ससाठी ते हवे असतात तेव्हा मी शिवून देते, कारण ते बल्कमध्ये येतात असं. पण मला सहावारीमध्ये आपल्यासाठी हवी, पण माझ्या डोक्यात एकच ब्राह्मणी पेशवाई आणि राजलक्ष्मी शाही मस्तानी ह्या बसणारच नाही आहेत, तर मी कसं प्रयत्न करू. मग मी म्हणले नाही, ही जी काष्टा मी नेहमी शिवते ती आपण दाखवूया म्हणजे व्यवस्थित. मी पहिल्यांदाच घातलेला आहे काष्टा, मी कार्यक्रमाच्या वेळेस घातलेलं असेल पण तेही भाड्याने आणलेली साडी ही केलेली, मी माझ्यासाठी सुद्धा शिवलेली नाही, ही पहिल्यांदा मी शिवले कारण तुम्हाला दाखवायचं होतं. आणि आता कोर्सेस सगळ्यांचे चालू आहेत, तर सगळ्यांना नवीन साडी घ्यायला जमत नाही आहे, तेवढं पैसे टाकणंही मुश्किल असतं. मग जुन्या साडीतल्या मग लहान मुलींना शिवतो, मग मोठ्यांचं काय झालं कसं दिसेल. तर मी म्हणले ठीक आहे, मलाही थोडंसं वाटायचं यार पोटाचा घेर आहे हा जो आहे तो दिसतो, दिसत नाही असं म्हणत नाही, पण ठीक आहे आपण घालू शकतो, असं नाही की नाही आहे. तर खूप छान वाटतं की आपण जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी मनापासून करतो त्यात एक सक्सेस मिळणं, समाधान मिळणं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण मला नेहमी म्हणायचे, ताई तुम्ही दहावारीचे शिवता, आम्ही दहावारीच्या दोन तीन घेऊ ना तुमच्याकडून, आम्ही बऱ्याच जणांनी घेतलेले आहे, पण आमच्याकडे ज्या सहावारी आहेत त्याच्या होतात का बसा बघा ना आपल्यासाठी, आणि छान दिसतात का. हो अशी काष्टा शिवून देऊ का, कशी दिसते माहिती नाही, फोटो पाठवलं नाही, नाही तुम्ही शिवा आणि तुम्ही दाखवा. तेही मलाही त्यांचंही म्हणणं पटलं की नाही, खूप लेट झालं हेही मी तुम्हाला सांगते, त्याबद्दल मनापासून तुम्हाला माफी मागते, कारण मी खरंच ही साडी खूप लवकर आधी दाखवायला हवी होती. क्लास करणाऱ्यामध्ये ही ही साडी इन्क्लूड आहे, ह्याला थोडंसं वेळ लागेल ह्या ह्याच्यासाठी क्लाससाठी, कारण ह्याला खूप असं ॲडजस्ट करून तंतोतंत ही साडी बसवावं लागते. आणि ह्याच्यावरती जो ब्लाऊज आहे, हे एक ब्लाऊजबद्दल एक सांगायचं होतं, हा ब्रॅकेटवाला आहे. आपल्याकडे कुठली साडी असेल ना, आपल्याकडे बरेच असे ब्लाउजेस शिवलेले असतात किंवा शिवून ठेवलेले. मी असे बरेच ब्लाउजेस शिवून ठेवलेत की कुठल्याही साडीवरती चालतात अशा. आणि हे बघा, हे पदर आहे तर हा तासाच आहे. आणि कपाटात थोडंसं आपण करून बघायला पाहिजे की आपल्याकडे कुठले ब्लाउजेस आहेत, कुठल्या साड्या, नवीन साड्या घेतल्यानंतर आपण त्यातले तर ब्लाऊज शिवतो, शिवून घ्यायचंच असतं त्यातलं, कारण ते परफेक्टच दिसतं. पण कधीतरी कंटाळा येतं किंवा कधी कधी बहिणीची, आईची, मैत्रिणीची साडी असते, त्याच्यावरती ब्लाऊज नसतो, तेव्हा काय करायचं, आपण धावपळ करतो किंवा नवीन कपडा आणून शिवायला पाहतो. त्यापेक्षा आपल्या कपाटात आहे का पाहायचं किंवा पाच सहा अशा ब्लाउजेस शिवून ठेवायचे ज्या आपल्या नेहमीच्या साड्यावरती चालतील, म्हणजे आपल्याला अशी गरज नाही पडणार, साडी का कुठेही भेटून जाते आपणाला, पण ब्लाऊज हे आपल्या मापाचं परफेक्ट आणि चांगला असायला. त्याच्यावरती लवकरच व्हिडिओ मी शूट केलेला आहे, आता तो कधी टाकते ते बघायला पाहिजे. पण गुढीपाडव्याच्या गुड्यांच्या साड्या नऊवाऱ्या खूप आहेत, आता मी शूट केलं आहे, आणि काल रात्रीच त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकला, आज मी टाकायचा प्रयत्न करणार आहे, पण एडिटिंगला वेळ नाही मिळाला तर एकाच दिवस मागे पुढे होऊ शकतं, कारण तुम्ही खूप वाट पाहता तेही मी मान्य करते. कशी वाटली ही साडी नक्की सांगा. आणि ह्याच्यात ही आहे बॉटल ग्रीन डार्क कलर आणि बॉर्डर आहे ह्याचा इथं हा पर्पल पिंक मिक्स येतो आणि पदर जो आहे तो पूर्ण पिंक आहे, त्यामुळे मी हे ब्लाऊज त्याच्यावरती केले. आणि मी जास्त काहीही मेकअप केलेला नाही, आपलं मंगळसूत्र आणि छोटं मंगळसूत्र, कानातले कुड्या घातलेत आणि हे ग ग हे काय बुचडा घातलं की हे रेडीमेड आपलं जे केसांचं बो प्रकार आहे तो जो केसांचा मिळतो, मला वाटतं पन्नास शंभरला काहीतरी भेटतं, ते घेतलं आणि हिरव्या बांगड्या. आणि जे काय असतं कधी कधी घाई कार्यक्रमामध्ये आपणाला सहावारीची साडी ही पिनअप करून आपण नेसतो, खूप जण नेसतात. मीही मला वाटतं वटपौर्णिमेला पैठणी साडी तशीच नेसली होती. पण होतं का, वेळ कमी असतो, त्याला पिना खूप लावावं लागतात आणि आपणाला चालताना कुठं अडकलं ते कधी निघालं तर ते खूप अनकम्फर्टेबल होते. अशी साडी असली की चला घ्या आणि नाडी बांधा, काम संपलं आणि पदर घ्या आणि पटकन साधा सिंपल मेकअप केलेला आहे, काही जास्त नाही. कधी आपल्याकडे वेळ नसतो, कधी हे असेल आणि नेहमीच आपणाला पार्लरला जमत नसेल तर असा तुम्ही लुक करू शकता कुठल्याही कार्यक्रमासाठी आणि खूप छान दिसतं. वेळही कमी आणि आपण व्यवस्थित राहू शकतो, कारण हे तुम्हाला फक्त पिन काढलं, वॉशरूमला जायचा खूप अडचण येते, पिन काढलं आणि ही नाडी काढली तर आपण फ्रेश होऊन परत ही साडी ने घालू शकतो. म्हणजे आपल्याला अगर पाच सहा तासासाठी घा, माझ्या कार्यक्रमासाठी मला पाच सहा तासासाठी ह्या साड्या घालाव्या लागतात आणि मला क त्यासाठी क फ्रेश होणं, परत चेंज करणं हे सगळं गरजेचं असतं. मी बऱ्याचदा कार्यक्रमात तसं करते, तीन चार तासानंतर मला वॉशरूमला जावंच लागतं, कारण वॉशरूमला न गेलं तर ते बोलतात ना, लघवीला न जाता ते अगर तुंबून ठेवलं तर आपणाला इन्फेक्शन होतं, त्यामुळे मी त्याच्याकडे दुर्लक्ष करत नाही. त्यामुळे ह्याही गोष्टी लक्षात ठेवा. आणि कशी वाटली पाडव्या झाल्यानंतर लग्नासाठी कधीही तुम्हाला हवी असेल तर ही साडी तुम्ही बुक करू शकता. तुमच्या कपाटातल्या साड्या पाठवा, फक्त शिलाई द्यायचं, ब्लाऊज पण तुमच्याकडे असेल तर. खूप असं कडकडीत ऊन आहे, नऊ सव्वा नऊ वाजता ही हालत आहे, तर दुपारी काय होत असेल. इकडं तर तरी टेम्परेचर कमी, सोलापूर साईडला आमच्याकडे तर असं कडकडीत ऊन आहे. इथे इतके पक्ष्यांचे आवाज राहायचे ना, आता बघा कुठल्या कुठं आहेत. पण पक्ष्यांसाठी पाणी आणि धान्य ठेवायचं विसरू नका, कारण सगळीकडचे तळं विहिरी जे आहेत सुकलेत असं सांगतात. तर आपल्या खिडकीत, आपल्या टेरेसवर कुठं असेल तिथं ते ठेवणं गरजेचं आहे, कारण ते एक बोलतात ना, मुके पक्षी मुके प्राणी काहीही बोलत नाहीत, पण आपलं ते हे कर्तव्य आहे, हेही लक्षात ठेवा. तर तुम्हाला तर साडी कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुम्हाला शिवायचं असेल तर नक्की माझ्याकडे पाठवून द्या. आता ह्या अशा कडक उन्हात मी शूट घेतले, कसं झालं आहे माहिती नाही. मागचं तुम्हाला थोडंसं वातावरण दाखवते, कारण त्याच्याशिवाय मला समाधान वाटत नाही. हे असं आहे, संध्याकाळचं खूप छान वाटतं. मला सर म्हणत पण होते ह्या सगळ्या गोष्टी तू संध्याकाळी हे करत जा, पण रोजचं काय ना काय पार्सल पाठवणं हे पाठवणं, त्यामुळं हे माझं राहूनच चाललं आहे. असं मस्त वाटतं, खरंच खूप छान वाटतं.
निसर्ग ते निसर्ग, आपण कितीही आर्टिफिशियल केलं तर ह्याची सर त्याला येणार नाही. काय झालं इकडचं तिकडं, तिकडचं इकडं, काय झालं काहीही दिसत नाही आहे मला कॅमेरामध्ये. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ तेही सांगा आणि नऊवारी कशी वाटली ज्याची तुम्ही खूप आतुरतेने वाट पाहत होता ती साडी कशी वाटली कमेंटमध्ये प्लीज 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 सांगा. आता थोडंसं थंड वाटतं यार, का कडकडीत ऊन आहे. चालेल, चला भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि साडीबद्दल नक्की रिप्लाय द्या आणि तुम्हाला क्लास करायचा असेल तर ही साडीचा तुम्ही क्लास करू शकता आवर्जून, कारण बरेच जण क्लासेस करायला लागले. तुम्हाला लवकरच तेही व्हिडिओ बघायला भेटते. आणि शिलाईचे कटिंगचे मी ब-, व्हिडिओ टाका लागले तेही बघा, आवर्जून बघा. आणि जे तुमचे शिकत असतील त्यांना प्लीज ते शेअर करा. आणि व्हिडिओच्या खाली काहीही असेल तुमचे डाऊट ते विचारत जा. तर चालेल, शॉर्ट व्हिडिओ हा पाहिलाच असेल तर हा जो मेन व्हिडिओ तेही तुम्ही पूर्ण पाहिला असेल तर चेकआउट जे काही असतील स्किप करू नका, कारण एवढीशी छोटीशी माहिती तुमची मिस झाली तर तुम्हाला कळणार नाही. तर चालेल, आत्ता हा फायनली व्हिडिओ मी इथं संपवते.